नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सतरा ऑगस्ट रोजी सर्व अशा एक कोटी आठ लाख महिलांच्या खात्यावर प्रत्येकी तीन हजार रुपये जमा करण्यात आले. परंतु मित्रांनो, अजूनही अशा काही महिला आहेत ज्यांच्या खात्यावर हे पैसे अजूनही जमा झालेले नाहीत. आता हे पैसे न येण्यामागे काय काय कारणे असू शकतात आणि हे पैसे कधी येणार, येणार की नाही, या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तीन हजार रुपये थेट महिलांच्या खात्यात जमा करण्यासाठी चौदा ऑगस्ट रोजी सुरुवात झाली होती. हे पैसे सतरा ऑगस्टपर्यंत जमा झाले. अशा महिलांना अशा प्रकारचा मेसेजसुद्धा आला होता. परंतु मित्रांनो, बऱ्याचशा महिलांच्या खात्यावर अजूनही पैसे जमा झालेले नाहीत. यातील मुख्य कारण म्हणजे त्यांचे बँक अकाउंट हे त्यांच्या आधारला लिंक नाही. मित्रांनो, हे पैसे मिळवण्यासाठी बँक अकाउंट हे आधारला लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही बँकेत जावा आणि तेथील अधिकाऱ्यांना तुमचं अकाउंट हे N P C I D B T मार्फत लिंक करायचं आहे असं सांगा. त्यानंतर ते तुम्हाला एक फॉर्म देतील, तो भरा आणि तो बँकेत सबमिट करा. तुमचं अकाउंट हे चोवीस तास ते बहात्तर तासामध्ये तुमच्या आधारला लिंक केलं जाईल. मित्रांनो, काही जण म्हणतायत की आमचं अकाउंट तर आधारला लिंक आहे तरी आम्हाला पैसे आले नाहीत. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, हे पैसे ज्या महिलांनी एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज केले होते अशाच महिलांना या पहिल्या टप्प्यामध्ये पैसे देण्यात आले आहेत. काळजी करू नका मित्रांनो, पुढच्या महिन्यात तुम्हाला हे पैसे जरूर मिळतील. आता मित्रांनो, काही जण म्हणत आहेत की आम्ही फॉर्म भरताना एक अकाउंट जोडले आहे आणि आमचे आधार कार्डला हे दुसरंच अकाउंट लिंक आहे, तर आमचे पैसे कोणत्या अकाउंटला येतील? तर मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमच्या आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक असेल त्याच बँक अकाउंटमध्ये हे पैसे जमा होतील. मित्रांनो, काही लोकांचा असाही प्रश्न आहे की आमचा फॉर्म मंजूर झाला आहे तरीही आम्हाला पैसे आले नाहीत. तर मित्रांनो, मी जसं की आधीच सांगितले की या पहिल्या टप्प्यामध्ये ज्या महिलांनी एकतीस जुलैपर्यंत अर्ज केले होते अशाच महिलांना या योजनेचे पैसे देण्यात आले आहेत. मित्रांनो, काळजी करू नका, पुढच्या महिन्यात तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्याचे पैसे एकदाच दिले जातील. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही. निश्चिंत राहा मित्रांनो, तुम्हाला हे पैसे जरूर भेटतील. आता मित्रांनो, काही जणांना Adhaarlinking आणि आधार सीडिंग यातला फरकच माहीत नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला आधार हे प्रत्येक बँकेला लिंक असतं, परंतु जे सरकारी योजनेचे पैसे असतात ते dbt मार्फत म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर यामार्फत आपल्या बँक अकाउंटमध्ये येत असतात. त्यामुळे आपला आधार हे बँकेला सीड असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे मित्रांनो, तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकेला N P C I D B T मार्फत लिंक असणं महत्त्वाचं आहे आणि तुमच्या आधार कार्डचं सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो तुम्हाला कोणत्याही सरकारची योजनेचे पैसे हे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत. आता मित्रांनो, तुमच्या आधार कार्डचं बँक सीडिंग स्टेटस कसं पाहायचं यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो जाऊन अवश्य पहा मित्रांनो. म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की तुमच्या आधारला तुमची कोणती बँक लिंक आहे किंवा त्या बँकेचे स्टेटस काय आहे, ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. तो व्हिडिओ अवश्य पहा मित्रांनो. मित्रांनो, तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक करण्याचा एक सगळ्यात सोपा उपाय मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. पोस्टामध्ये जायचं आणि त्या ठिकाणी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं एक डिजिटल अकाउंट ओपन करायचं मित्रांनो. जसं तुम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडता, तुमचं आधार कार्ड हे automatic N P C I मार्फत डी बी टीला लिंक केले जातं आणि तुमच्या कोणत्याही सरकारच्या योजनेचे पैसे तुम्हाला याच इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या अकाउंटमध्ये भेटतील मित्रांनो. त्यामुळे पोस्टात जावा आणि इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं डिजिटल खातं हे आजच उघडून घ्या. आणि मित्रांनो, काळजी करू नका, तुम्हाला एक ऑगस्टपासून हे फॉर्म पुन्हा अप्रूव्ह करायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे तुम्हाला योजनेचे पैसे पुढच्या महिन्यात एकदमच भेटतील. मी आशा करतो मित्रांनो, तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.